हाय मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की राईट बंधूंनी विमान बनवण्याच्या आठ वर्ष आधी आपल्या एका भारतीय माणसानी विमान बनवलं होतं आणि उडवून दाखवलं सुद्धा होतं. आणि हे विमान बनवण्यासाठी त्यांना जे तंत्रज्ञान आवश्यक होतं ते त्यांनी एका प्राचीन ग्रंथातून घेतलं होतं. मग कोण होता तो भारतीय माणूस आणि कोणता होता तो प्राचीन ग्रंथ? आणि याच हिशोबाने विचार करायचा झाला तर आपल्या पुराणामध्ये पुष्पक विमान होतं, ते खरंच होतं का अस्तित्वात? ह्या सगळ्यांबद्दल मी प्राजक्ता तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. So fasten your seat belt for a knowledgeable ride. चला तर मग सुरू करूया, पण त्याआधी बोला जय श्रीराम. तर प्राचीन काळी एक ऋषी होते, त्यांचं नाव होतं महर्षी भारद्वाज. त्यांचा आश्रम आजच्या उत्तर प्रदेशामध्ये प्रयागराज येथे होता. या आश्रमात त्यांनी आयुर्वेद, जेनेटिक्स, मनुष्यगर्भाची निर्मिती कशी होते यासोबतच संस्कृत व्याकरण या विषयांवरही अभ्यास केला. भारद्वाज शिक्षा, आयुर्वेद संहिता यासारखे ग्रंथ त्यांनी रचले आणि म्हणूनच त्यांना महर्षी देखील म्हटलं गेलं. त्यांच्या ग्रंथांपैकी एक ग्रंथ आज आपल्या विज्ञान आणि संशोधनाच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा ठरला, तो ग्रंथ म्हणजे विमान संहिता. या ग्रंथामध्ये तीन हजार श्लोक, आठ चॅप्टर, शंभर सेक्शन, पाचशे प्रिन्सिपल्स आणि अनेक आकृत्यांच्या द्वारे त्यांनी विमान बनवण्याचं तंत्रज्ञान हे डिटेलमध्ये एक्सप्लेन केलं आहे. या संहितेतून एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे ऋषी भारद्वाजांना बदलत्या युगांनुसार निसर्गात होणाऱ्या बदलांचं देखील ज्ञान होतं आणि त्यावरूनच त्यांनी विमानांचे डिझाईन्स बनवले होते. त्रेतायुगातली विमानं ही मंत्रांनी चालवली जायची. द्वापार युगाकडे प्रवास करताना माणूस तंत्र, विधी यांनी समृद्ध होत गेला होता आणि आज कलियुगात आपण विमान उडवण्यासाठी मेकॅनिकल किंवा आर्टिफिशियल सायन्स वापरत आहोत. भारद्वाजांनी विमान संहितेमध्ये जे विमानांचे प्रकार सांगितले आहेत त्यातला पहिला प्रकार म्हणजे मांत्रिक विमान. आता त्रेतायुगामध्ये मंत्रांच्या सहाय्याने जेव्हा विमानं बनवली जायची त्यातल्या पंचवीस प्रकारांपैकी एक होतं पुष्पक विमान. पुष्पक विमान हे भगवान विश्वकर्मांनी बनवलं होतं. ऍक्च्युअल मध्ये हे विमान ब्रह्मदेवांसाठी बनवण्यात आलं होतं, पण कुबेराने घोर तपस्या करून ब्रह्मदेवांकडून हे विमान मागून घेतलं आणि त्यानंतर जेव्हा रावणाने कुबेराकडून लंका बळकावली त्यावेळेसच कुबेराचं विमानही रावणाने हिसकावून घेतलं. आजच्या काळात एखाद्याला आश्चर्य वाटू शकतं की मंत्रांनी विमान कसं उडू शकेल, पण त्याच व्यक्तीला याही गोष्टीचं आश्चर्य वाटलं पाहिजे की व्हॉइस रेकग्नायझेशनने बेंटली सारखी गाडी स्टार्ट कशी होऊ शकेल. कदाचित मित्रांनो असंही असू शकेल की मंत्रांच्या काही साऊंड वेव्ह क्रिएट होत असतील ज्यामुळे विमान उडू शकत असेल. मित्रांनो, अजूनही कोणाला शंका असेल तर जरा दोन सेकंद थांबून विचार करा. पृथ्वी गोल आहे हे सांगणाऱ्या गॅलिलिओला बाहेरच्या देशात त्या काळी फाशी देण्यात आली होती, पण त्याच्या हजारो वर्षाआधी भारतीय संस्कृतीच्या पुराणांमध्ये पृथ्वी गोलच आहे आणि तिच्या भोवती अनेक ग्रह आहेत, म्हणजे एक सौर्य मंडळ आहे हे पुराणात सांगण्यात आलं होतं. मग यावर एक प्रश्न असा पडतो की आपण खरंच आधुनिक आहोत का?
खरी आश्चर्याची गोष्ट तर पुढे आहे. महर्षी भारद्वाजांनी या विमान संहितेत कलियुगात पॉवरफुल इंजिनमुळे उडणाऱ्या कृतिका विमानांबद्दलही लिहिलेलं आहे. या पंचवीस कृतिका विमानांपैकी तीन महत्वाची आणि इंटरेस्टिंग विमानं म्हणजे सुंदरा विमान, शकुना विमान आणि रुक्मा विमान. सुंदरा विमान हे विमान सौर ऊर्जेवर चालू शकणारं होतं. यामध्ये पाच gas engines, exhaust pipes, furnace आणि चाकं यांचा समावेश होता. रुक्मा विमान हे विमान भविष्याच्या दृष्टीने तयार करण्यात आलं होतं. यामध्ये आपल्याला अठराव्या शतकाच्या नंतर माहीत झालेली टेक्नॉलॉजी आधीच बघायला मिळते. त्यामध्ये सिलेंडर, पंप्स आणि पिस्टन यांचा समावेश होतो. या विमानात लागलेले खांब हे बटनाच्या सहाय्यावर चालायचे, त्यामुळे विमान उडू शकायचं. शकुना विमान हे विमान ताज लोह धातूने बनवण्यात आलं होतं, जे हीट रेझिस्टन्स होतं. या संहितेमध्ये विमानाची पुढची बाजू, त्याचा डोम आणि त्याचं पंख ह्याचंही डिस्क्रिप्शन आहे. मित्रांनो, आजच्या विमानाच्या डिझाईन्स मध्ये जसं विमानाला मागे शेपूट असतं तसं शेपूट या शकुना विमानाला देखील होतं, ज्यामुळे विमानाची डिरेक्शन फिक्स व्हायची. भारद्वाज ऋषींच्या याच विमानाच्या मॉडेलचा अभ्यास करून भारतीय वैदिक शिवकर बापूजी तळपदे यांनी अठराशे पंच्याण्णव मध्ये विश्वातलं पहिलं मनुष्यविरहित विमान बनवलं. त्यांनी या विमानाचं नाव ठेवलं मरुत सखा. मित्रांनो, शिवकर बापूजी तळपदे यांनी हे विमान बनवून दाखवलं, तेही राईट बंधूंच्या आठ वर्ष अगोदर, आणि त्यांनी ते पंधराशे फीट वर हे उडवूनही दाखवलं. तळपदे यांना या शोधासाठी गाईड केलं होतं पंडित शुभार्य शास्त्री यांनी. त्यांच्या दाव्यानुसार त्यांना विमानशास्त्राचं नॉलेज हे स्वतः ऋषी भारद्वाजांनी दिलं होतं. पण इंग्रजांनी तळपदेंचा हा आविष्कार कधी जगासमोर येऊच दिला नाही. त्यामुळे तळपदेंचं आणि सोबतच महर्षी भारद्वाजांचं नाव हे इतिहासात कायमसाठी हरवून गेलं. मित्रांनो, तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की प्राचीन भारतात महर्षी भारद्वाजांनी जी आयन इंजिन टेक्नॉलॉजी वापरून मर्क्युरीला फ्युएल म्हणून वापरलं, तीच टेक्नॉलॉजी वापरून नासाने त्यांचं पहिलं स्पेसक्राफ्ट सर्ट वन हे यशस्वीपणे लॉन्च केलं. जिथे आज सगळी दुनिया फ्लाइंग कार्स आणि दुसऱ्या ग्रहावर जाण्याच्या बाता करते, तेच महर्षी भारद्वाजांनी आजपासून सुमारे सात हजार वर्षांपूर्वी त्यांच्या या संहितेत लिहून ठेवलं आहे. आतापर्यंत आपण पाहिलेल्या या भारतीयांच्या कर्तृत्वांचा उल्लेख असणारा पेपर कॅप्टन बोदास यांनी दोन हजार पंधरा मध्ये जाहीर केला. त्यात त्यांनी असं सांगितलं होतं की ऋग्वेदामध्ये वैमानिक शास्त्राचा उल्लेख आढळतो. भारद्वाजांनी सात हजार वर्षांपूर्वी एका देशातून दुसऱ्या देशात जाऊ शकतील अशी विमानं, तसंच एका ग्रहावरून दुसऱ्या ग्रहावर जाऊ शकतील अशा एअरक्राफ्टचा देखील उल्लेख त्यात केला आहे. पण त्यांच्या या स्टेटमेंटवर बराच मोठा वाद सुरू झाला. नासाच्या एका वैज्ञानिकाने या विरोधात एक ऑनलाईन पेटिशन देखील दाखल केलं आणि त्यावरती एक हजार पेक्षा जास्त सायंटिस्टनी सह्या केल्या. या नासाच्या सायंटिस्टच्या म्हणण्यानुसार कॅप्टन बोदास हे मायथॉलॉजी आणि सायन्स यांना एकत्र करत होते. पण या एवढ्या सगळ्या मतांना एका झटक्यात मोडून काढण्यासाठी एक अमेरिकन इंजिनियर पुढे आले, ज्यांचं नाव होतं ट्रॅव्हिस शेन टेलर.
या ट्रॅव्हिस टेलरने वेदिक एरोस्पेसची टेक्नॉलॉजी वापरून एक मॉडेल बनवलं आणि त्याचा रिझल्ट पाहून ते स्वतः देखील शॉक झाले, कारण ते मॉडेल आजच्या काळाच्या टेक्नॉलॉजीच्या सगळ्या टेस्ट पास करू शकलं की जे आजच्या काळातही परफेक्टली एरोडायनामिक आहे. जो प्रयोग ट्रॅव्हिस टेलर या अमेरिकन इंजिनियरनी केला तोच प्रयोग आपल्याकडच्या इंजिनियरनी किंवा सायंटिस्टने केला असता तर नक्कीच आपल्या सगळ्यांना जास्त अभिमान वाटला असता. मित्रांनो, आता या व्हिडिओच्या शेवटाकडे येताना एक गोष्ट मला अशी आठवते की आदित्य एल वन आणि चांद्रयान थ्री या मोठमोठ्या मिशन्सच्या आधी इस्रोची टीम तिरुपती बालाजीच्या दर्शनाला गेली होती. ही बातमी तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी ऐकली वाचली असेल. त्याशिवाय इस्रोचे चीफ एस सोमनाथ एका भाषणात म्हटले होते की विज्ञान आणि वेद ह्या इंटरलिंक गोष्टी आहेत, या गोष्टीवर त्यांचा विश्वास आहे. तर मित्रांनो, भारतातले एवढे मोठे सायंटिस्ट विज्ञान आणि वेद यांचा संबंध मान्य करतात, तर तुमच्या आमच्यासारखे सामान्य माणसं या गोष्टींवर शंका का घेतात? हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला भारतीय असल्याचा अभिमान वाटला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अशा सायंटिफिक फॅक्ट्स आणि तुमच्या माझ्या आयुष्याला रिलेट करणारे रिलिजियस व्हिडिओ बघण्यासाठी आमचं YouTube channel check one two three याला सबस्क्राईब करा. त्याशिवाय आमच्या व्हिडिओचे अपडेट मिस होऊ नये यासाठी कोपऱ्यातल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मी प्राजक्ता तुम्हाला पुन्हा भेटेल अशाच एका स्पिरिच्युअल फॅक्ट सोबत. तोपर्यंत धन्यवाद.